जाऊ द्या ना, पुढे जाऊ द्या.
रिल स्टार यांची चक्क धिंड, वणी पोलीस ॲक्शन मोडवर, दहशत पसरवणाऱ्या युवकांवर कारवाई. सध्या नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला या वाक्यानं गुन्हेगारांच्या छातीत धडकी भरवली आहे. शहराबरोबरच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी देखील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्क करत कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. मग वणी पोलीस स्टेशन तरी मागं कसं राहणार? वणी पोलीस स्टेशनचे एपीआय गायत्री जाधव यांनी वणी पोलीस हद्दीतील लेंडीपुरी जगदंबानगर येथील तीन युवकांना चांगलीच अद्दल घडवली आहे. पोलीस खाक्या दाखवून कायदा काय असतो याची जाणीव करून दिली आणि शेवटी त्यांच्याकडून वदवून घेतलं की कायद्याचा बालेकिल्ला म्हणजे नाशिक जिल्हा. दिंडोरी तालुक्यातील वणी येथील जयराम सुभाष पवार, राहणार जगदंबा नगर, लेंडीपुरी, वणी यांच्या विवो कंपनीच्या मोबाईलवर त्यांच्या इंस्टाग्रामवर I D X X Jagu don O X या रोहित पुंडलिक जाधव, भूषण सोमनाथ पवार हे सर्व राहणार जगदंबा नगर येथील असून वणीकर आहेत. आता चुकीत घाला तुम्ही, तांडव करतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात झांज असे डायलॉग असलेल्या व्हिडिओ बनवून सदर रीलमध्ये अश्लील मजकूर असलेला, ब्रेक साऊंड असलेल्या समाजाच्या मनात भीती व दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं रील व्हायरल व्हायरल केली व परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर दहशत निर्माण करून सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करत असल्याचं वणी पोलिसांनी पोलिसांना कळवलं. आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस खाक्या दाखवून वणी गावातून धिंड काढण्यात आली. त्यांनी आपल्याकडून झालेला गुन्हा मान्य करत नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अस- असल्याचं मत व्यक्त केलं. वणी पोलीस ठाण्यात तिन्ही युवकांवर गुन्हा दाखल करण्यात प्रतिबंधक आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास वणी पोलीस ठाण्याचे एपीआय गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय हेमंत राऊत करतात.
पोलीस अधीक्षक सो साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही वणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे कायदा व सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न करतात, तसे रील बनवतात, यातील नामे जयराम सुभाष परा- पवार, राहणार जगदंबा नगर, लेंडीपुरी, वणी यांनी त्याच्या विवो कंपनीच्या मोबाईलमध्ये Instagram I D X X Jaggu don O X या इंस्टाग्राम I डीवरती एक व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याने त्यात म्हटलेलं आहे, वणीकर आहे आम्ही, आता चुकीत घावा तुम्ही, तांडव करतो आम्ही, डायरेक्ट डोक्यात झांज, अशा प्रकारचा व्हिडिओ, असे अशा प्रकारचे वाक्य टाकून त्याला अश्लील गाण्याचा बॅकग्राऊंड दिलेला आहे व त्याप्रमाणे तो त्याच्या अजून दोन साथीदार यांना जोडीला घेऊन व्हिडिओ तयार करून समाजव्यवस्था शांत जी आहे तिला दूषित करण्याचा प्रयत्न करत आहे. कायदा व सुव्यवस्था भंग करून समाजामध्ये दुथडी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरता त्याच्यावर वणी पोलीस स्टेशनला आणून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करून समाजाच्या मनात भीती व दहशत निर्माण करण्याचा जर कोणी प्रयत्न करेल तर अशा प्रकारच्या इसमांवरती गुन्हा दाखल करण्याचं काम पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येणार आहे. तरी माझं समाज समाजाला हे सांगणं आहे की अशा प्रकारचे रील बनवू नका, जेणेकरून समाजाची शांतता अबाधित राहील.
प्रतिनिधी नितेश ताडगेसह मुकेश लोढा, वणी.